प्रीत जडली हृदयी भाग चौदा. मागील भागात. तेवढ्यात एक उंचीपुरी व्यक्ती तिच्या पाठीमागून निघत गेलेली तिनं आरशात पाहिलं. डोळ्यात पाणी होतं, त्यामुळे ती स्पष्ट पाहू शकली नाही. पण ते तुषार सर असावेत असं तिला वाटलं. घाबरून तिने फोन ठेवून दिला आणि पटकन मागे वळून पाहिलं. पण आता तिथे कोणीच दिसत नव्हतं. तिने बाहेर येऊन त्या व्यक्तीला पाहायचा विचार केला, पण खरंच ते तुषार सर निघाले तर? आता पुढे. तिने तसंच पुढे जाऊन त्या व्यक्तीला पाहायचा निर्णय घेतला. पण Kavya, Kavya, oh God, where are you Kavya? राणीचा सिरियस टोनमध्ये आवाज ऐकू आला. ती आवाजाने जाग्यावरच थांबली. काय झालं असेल? राणी का बोलवत आहे? ती पटकन रूममध्ये निघून गेली. काय झालं राणी? काव्याने रूममध्ये पाहिलं तर राणीची पूर्ण साईडफिन खराब झाली होती आणि आता तिच्याकडे तयार होण्यासाठी खूप कमी वेळ होता. शिवाय ती जेव्हा फ्रेश होऊन बाथरूमच्या बाहेर आली तेव्हा काव्या दिसली नाही म्हणून ती जास्तच घाबरली होती. राणी, don't worry bride, मी आहे ना. काव्या हसतच तिच्या जवळ गेली. तिने राणीचं पटपट आवरायला सुरुवात केली. तिने अवघ्या अर्ध्या तासातच तिला तयार केलं, पण आता मुहूर्त जवळ होता. काव्याने मात्र स्वतः जास्त काही मेकअप केला नाही. ए काव्या, तू पण कर ना, तू हा घागरा घाल, छान दिसेल तुझ्यावरती, राणी म्हणाली. नको ग मला, तसंही मला इथे खूप गरम वाटत आहे आणि ही साडी पण छानच आहे. तसंही मी घरून सर्व प्लॅनिंगनेच घातली आहे साडी. काव्याला खरं तर घागरा घालायची सवय नव्हती म्हणून तिने साडी निवडली होती. इकडे सर्व पाहुणे मंडळी जमा झाली होती. पंडितजी आले होते. समोरील मोठ्या खोलीत हळदी फंक्शन होणार होतं, त्यामुळे देसाईंच्या घरात आज गर्दी पडली होती. Hey bro, where are you? मी कधीचा तुला फोन लावत होतो, तू फोन का घेत नाहीस? रवीला कोणता सूट घालू समजत नव्हतं, म्हणून त्याला तुषारचं मत जाणून घ्यायचं होतं. वेट, कमिंग सून, तुषारने बोलून फोन ठेवला आणि तो लगेच रवीच्या रूमकडे वरती निघाला. कधी पाहुण्यात मिक्स न होणारा तुषार आज अगदी पाहुण्यांना हात मिळवून बोलत होता. कदाचित त्याची नजर काव्याला शोधत असावी, पण ती तर अजून रूमच्या बाहेर निघाली नव्हती. इव्हन तुषार तिथे आहे ही गोष्ट पण तिला माहीत नव्हती. राणी आणि रवी सोबत बसलेले असतात. रवीनेही मस्त पांढऱ्या रंगाची कुर्ती आणि त्यावर धोती पॅन्ट घातली होती. हळदीला सुरुवात झाली होती. राणीचे आणि रवीचे गाल हळदीने पिवळेचटूक दिसत होते. रंजिताताई आणि त्यांच्यासोबत त्यांचे मालक म्हणजे रवीचे पप्पा यांनी हळद लावली. त्यानंतर सोफ्यावर बसलेले आजी आजोबा होते, त्यांची पण जोडी उठली. त्यांनाही दोघांनी हळद लावली.
आजींनी खुश राहा म्हणून दोघांच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला. त्यानंतर सुशीलाताई उठून हळद लावू लागल्या. त्या कोणाला तरी शोधत होत्या. जवळच उभा असलेल्या काव्याने ते ऑब्झर्व केलं. कदाचित मिलिंद देसाई त्यांचे मालक त्यांना शोधत असतील असं तिला वाटलं. तिनं फक्त सुशीलाताईंना पाहिलं होतं. मिलिंद देसाईंना ती ओळखतही नव्हती. सुशीला, हळद जोडीने लावायची असते ग, आणि तू तुझ्या जावयाला रूममध्ये बसवून ठेवलंस. हळद लावून सोफ्यावर बसलेली आजी सुशीलाताईंना बोलत होती. त्यांच्या बोलण्यावरून ती त्यांची आई असावी काव्याने गेस केला. हो माई, पण ते खाली यायला तयार नाहीत झाले. अजूनही विकनेस आहे त्यांना म्हणून. तुषार पण दिसत नाहीये ना इथे, म्हणून मी एकटीच लावली आहे. सुशीलाताई जीव घशात घेऊन बोलत होत्या. बोलताना त्यांचा आवाज कदरत होता. विकनेस? काय झालं असेल त्यांना? आणि तुषार दिसत नाहीये म्हणजे सर पण आलेले आहेत इथे. काव्या मनातच बोलत होती. नो नो, त्यांनी मला पाहूच नये. मी एक काम करते, पटकन हळद लावून घेते आणि रूममध्ये जाऊन निवांत बसते. एकदा रूममध्ये गेल्यावर आपण कोणालाच दिसणार नाहीत परत. आणि उद्या लग्न तर गार्डनमध्ये आहे ना, उद्या तर काय सगळी गर्दी पडेल. आपण लगेच आपल्या घरी निघायचं. तिने मनातच सगळा प्लॅन केला आणि तिने केलेल्या प्लॅनवर ती मनोमन खुश झाली. काव्याने राणीकडे पाहिलं तर राणी तिला तू पण लाव ना हळद म्हणून खुणवत होती. हो हो लावते, तिनेही डोळ्यांनीच प्रतिसाद दिला आणि सुशीलाताईच्या शेजारी बसून राणीला हळद लावू लागली. तिने अगोदर पानाने राणीच्या गालावर हळद लावली, नंतर तिच्या हातावर हळद लावली. त्यानंतर ती रवीला हळद लावायला जातच होती, पण ती शॉक झाली. एका क्षणासाठी तिचं काळीज धडधडू लागलं, कारण रवीला तुषार हळद लावत होता. तुषारने एक कटाक्ष काव्यावरही टाकला. हळदीचं पान तसंच ठेवून हळद न लावताच उठून पळून जावं असं तिच्या मनाला वाटत होतं, पण सध्या तरी ती तसं करू शकत नव्हती. तिने कसंबसं तिचं उरकलं आणि तेथून ती पटकन उठली. तिने बाजूला तुषारचं झालंय का हे सुद्धा डोकावून पाहिलं नाही. ती पळत पळत तशीच रूमच्या दिशेने धावली. समोर तिला एक नोकर हातात पाण्याचा ट्रे घेऊन चालत आलेला दिसला. काव्या जाऊन त्याच्यासमोर उभी राहिली. तिने त्या नोकराकडून एक पाण्याचा ग्लास घेतला आणि तिथेच उभारून पूर्ण ग्लास रिकामा केला. पाहून पाणी पिऊन झाल्यावर तिने डोळे बंद केले. हृदय जणू शंभरच्या स्पीडनं पळत होतं. ती स्वतःला शांत करायचा प्रयत्न करत होती. तेवढ्यात तिच्या खांद्यावर पाठीमागून कोणीतरी वजन ठेवल्यासारखं तिला जाणवलं. तिने डोळे उघडले आणि मागे फिरून पाहिलं. तुषारने तिच्या खांद्यावर हात ठेवला होता. त्याला पाहून ती आता घाबरली. समोर त्याला अचानक पाहून ती एक मिनिटांसाठी बावरली होती.
तिने त्याच्याकडे नजर करून पाहण्याचा प्रयत्न केला. त्याच्या नजरेत तिला वेगळंच काहीतरी दिसत होतं. तो तिच्याकडे पाहतोय असं तिला वाटलं. आता तो तिला काही बोलणार तोच घाबरून तिने बोलायला सुरुवात केली. सर, ते त्या दिवशी तुम्ही बाहेर गेला होता म्हणून मग मी अनन्या. तिला त्याला सांगायचं होतं की त्याने तिच्याकडून लिव्हिंग लेटर का घेतलं नाही, पण त्याने तिला बोलताना थांबवलं. तो आणखी दोन पावले जवळ आला. Kavya, that's an office matter. We will discuss in at office. Kavya, तो ऑफिसचा मॅटर आहे. आपण तो ऑफिसमध्ये डिस्कस करूया. तो शांतपणे बोलला, पण बोलतानाही तो तिच्या नजरेत नजर मिळवत बोलला. काव्या आता शांतच बसली. तिला त्याच्या नजरेत आणि आवाजात आज बदल जाणवत होता. तो तिच्याजवळ का आलाय हे तिला अजूनही समजत नव्हतं. ती तशीच त्याच्याकडे पाहत उभी राहिली. Is this your? त्याने त्याच्या पाठीमागील हातात पकडलेला एक सुंदर मोगऱ्याचा हार तिच्यासमोर पकडला. काव्याने एक नजर त्या हातावर टाकली आणि तो हार पाहून ती भानावर आली. तिने मागे केसात हात लावून पाहिलं. तो तिचाच हार होता, जो हळद लावते वेळेस चुकून पडला असावा. हो, ती हळू आवाजात बोलली आणि तिने हात समोर केला. तुषारच्या चेहऱ्यावर एक हलकी स्माईल पसरली. त्याने तो हार स्वतःच्या ओंजळीत धरला आणि डोळे बंद करून त्याने त्या मोगऱ्याच्या फुलांचा एक मोठा श्वास घेतला. मोगऱ्यांच्या फुलांचा घमघमाट त्याच्या नाकात पसरला. त्याला तसं पाहून काव्या नखशिखात हादरली. तिनेही तिचे डोळे बंद केले. त्याच्या हातात असणारा गजरा आपणच आहोत की काय असे तिला वाटलं आणि एक सळसळणारा रोमांच तिच्या शरीरावर दाटून आला. तिलाही तो क्षण हवा हवासा वाटला. आता तुषारने डोळे उघडले होते. समोर काव्या डोळे बंद करून उभी होती. काव्या, हं, टेक it. त्याने तिच्या हातावर तो पांढरा शुभ्र गजरा ठेवला. तिच्या हातावर झालेल्या त्याच्या गरम स्पर्शाने तिने डोळे उघडून पाहिलं. आता समोर तिला तो दिसत नव्हता. तिने तिच्या हातातील गजऱ्याकडे पाहिलं आणि एक अनामिक हास्य तिच्या ओठावर पसरलं. तेवढ्यात पाठीमागून कोणीतरी व्यक्ती तिच्याजवळ चालत आली आणि तिचे डोळे बंद केले. तर मग वाचक हो, आवडली का कथा? काय होईल पुढच्या भागात? काव्याचे डोळे झाकणारी व्यक्ती कोण असेल? अजून लग्न बाकी आहे हा. सगळ्यांनी यायचं आहे रवी आणि राणीच्या लग्नाला, त्यांना शुभ आशीर्वाद द्यायला. त्यासाठी पाहत रहा प्रीत जडली हृदयी भाग पंधरा. सदरील कथा ही फक्त आणि फक्त लेखिकेची स्वलिखित कथा असून कथेवर फक्त आणि फक्त लेखिकेचा हक्क आहे. त्यामुळे विदाऊट परमिशन कोणीही कथा कॉपी करू नये. असं केल्यास कायद्याने कडक कारवाई केली जाईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. कथेतील पात्र, संवाद, घटना काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी त्याचा कसलाही संबंध नाही. तसे आढळून आल्यास तो निव्वळ योगायोग समजावा अशी नम्र विनंती करते.